नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. वादग्रस्त विधानांवर राहुल सोलापूरकरांचे माफीनामे. मणिपूरचे मुख्यमंत्री बिरेन सिंग यांचा अचानकच राजीनामा. देशात लवकरच शंभर नव्या इंडस्ट्रीयल टाउनशिप निर्माण होणार, वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांचं विधान. आणि प्रयागराजमध्ये प्रचंड ट्रॅफिक जाम, पंचवीस किलोमीटरपर्यंत वाहनं रोखली. नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. आता ठळक बातम्यांनंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. अभिनेता राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवाजी महाराजांबाबत अनाठाई विधान केलं होतं. त्या विधानावर माफी मागत नाही, तोच आता त्यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबतच्या विधानानंतर अनेकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्यानंतर सोलापूरकर यांनी त्याबाबतही माफी मागितली आहे. राहुल सोलापूरकर यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत दोन्ही विधानांमागे स्पष्टीकरण देत वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय. मणिपुरात गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या हिंसाचाराच्या परिस्थितीवरून विरोधकांनी सातत्याने भाजप सरकारला लक्ष्य करत मुख्यमंत्री बिरेन सिंग यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती आणि त्यामध्येच अखेर काल संध्याकाळी त्यांनी मुख्यमंत्रीपद सोडण्याचा निर्णय घेत राजीनामा दिलाय. त्याआधी त्यांनी दिल्लीत जाऊन अमित शहांची भेट घेतली होती. गृह मंत्रालयाने सगळ्या सुरक्षा दलांना हाय अलर्टवर राहण्याच्या सूचना दिल्याची माहिती कळते. दोन दिवसांपूर्वी संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज शिरीष महाराज मोरे यांनी आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केली होती. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मोरे कुटुंबियांच्या मदतीला धावून आले होते. त्यांनी मोरे कुटुंबाला बत्तीस लाख रुपये मदत करण्याचं देखील जाहीर केलं होतं. शिंदे यांनी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा निर्णय घेतला असून त्यामुळे मोरे कुटुंबाला मोठा दिलासा देखील मिळालाय. देशात लवकरच शंभर नव्या इंडस्ट्रीयल टाउनशिप निर्माण होणार आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी नागपुरात आयोजित एका कार्यक्रमानंतर पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये शंभर नव्या इंडस्ट्रीयल टाउनशिपसाठी तरतूद करण्यात आली असून त्याचा लाभ विदर्भाला होणार आहे. त्याशिवाय पर्यटनाला चालना देण्यासाठी नवीन पन्नास जागा शोधण्यात असल्याची माहिती देखील मिळाली आहे. आज बंगळुरूमध्ये एरो इंडिया दोन हजार पंचवीस हा महोत्सव सुरू आहे. त्याआधी काल हवाई दल प्रमुख air chief marshal A P Singh आणि लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी एल एस सी येथे तेजस लढाऊ विमानातून उड्डाण केलंय. दोन्ही सैन्याच्या प्रमुखांनी स्वदेशी बनावटीचे लढाऊ विमानांमध्ये एकत्र उड्डाण करण्याची ही पहिलीच वेळ असून लष्कर प्रमुख जनरल द्विवेदी यांनी या अनुभवाचं वर्णन त्यांच्या आयुष्यातील सर्वोत्तम क्षण असं केलंय. एरो इंडिया हा कार्यक्रम दहा फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी दरम्यान चालणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत आणि ही एक महत्त्वाची बातमी पाहूयात. गेले दोन दिवस सुट्टी असल्याने महाकुंभात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. मात्र संगमाला जाण्यासाठी सर्व रस्त्यांवर दहा ते पंधरा किलोमीटर लांबीचा जाम लागला होता. वाराणसी, लखनौ, कानपूर आणि रेवा ते प्रयागराज या मार्गावर वाहने पंचवीस किलोमीटर पर्यंत मुंगीच्या चालीने पुढे सरकतायत असं चित्र यावेळी पाहायला मिळालं. संगमात स्नान करण्यासाठी जाणारे आणि तिथून परतणारे भाविक भुकेला आणि तहानलेल्या अवस्थेत जाम सुटण्याची वाट पाहत होते. सरकारी सोयाबीन खरेदीची मुदत संपल्याने शेतकरी आता चिंतेत सापडलाय. सोयाबीन खरेदीच्या मुद्द्यावर आता किसान सभा आक्रमक झाली असून सरकारने खरेदी केंद्रांची मुदत वाढवून पुन्हा एकदा सोयाबीन खरेदी सुरू करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. खरेदीला मुदतवाढ न दिल्यास कृषी मंत्र्यांच्या दारात सोयाबीन ओतणार असून राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा देखील किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी शासनाला दिलाय.
ग्रॅमी पुरस्कार विजेते ब्रिटिश गायक एड शेरिन भारत दौऱ्यावर आहेत. तर रविवारी म्हणजे काल बंगळुरूमधील चर्च स्ट्रीटवर हा गायक शीरन लाईव्ह परफॉर्मन्स करत असतानाच परवानगी नसल्याने याच कारणावरून बंगळुरू पोलिसांनी त्याचा स्ट्रीट परफॉर्मन्स मध्येच थांबवला. मात्र आयोजकांनी या कार्यक्रमासाठी परवानगी घेतल्याचं सांगितल्यावर हा कार्यक्रम परत सुरू देखील करण्यात आला. मात्र काही वेळातच वाढत्या गर्दीमुळे पोलिसांनी हस्तक्षेप करत शो बंद पाडला. त्यामुळे चाहत्यांची मोठी निराशा झाली आहे. आरटीई प्रवेश प्रक्रियेसाठी जालना जिल्ह्यातील दोनशे चौऱ्याण्णव शाळा नोंदणीकृत झाल्या असून चालू शैक्षणिक वर्षाकरिता आरटीई प्रवेशासाठी जिल्ह्यात दोन हजार शहाऐंशी जागा निश्चित करण्यात आल्याची माहिती जालनाचे शिक्षणाधिकारी कैलास दातखिळे यांनी दिली आहे. जालना जिल्ह्यात आरटीई प्रवेशासाठी आतापर्यंत पाच हजार सातशे सत्त्याऐंशी अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर झाले असल्याचं सांगत शिक्षणाधिकाऱ्यांनी दहा फेब्रुवारी रोजी सोडत काढून आरटीई प्रवेश प्रक्रियेअंतर्गत विद्यार्थ्याची निवड केली जाईल असं सांगितलंय. बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. ही एक महत्त्वाची बातमी पाहूयात.
एक कोटीचा मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात आलेला प्रतिबंधित विदेशी मद्यसाठा राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने सापळा रचून जप्त केलाय. नाशिकच्या येवला कोपरगाव रोडवर वाहन तपासणी दरम्यान ही कारवाई करण्यात आली आहे. आयशर टेम्पोमधून जवळपास एक हजार एकशे एक्केचाळीस विदेशी मद्याचे बॉक्स हस्तगत केले असून एका संशयित आरोपीला ताब्यात देखील घेण्यात आलाय. बीडमधील अंबाजोगाई तालुक्यातील जवळगाव येथे गायरान हक्क परिषद संपन्न झाली. यावेळी मोठ्या संख्येने गायरान धारकांनी उपस्थिती लावत प्रस्तावित सौर ऊर्जा प्रकल्पाला विरोध दर्शवलाय. गायरान जमिनीवर अनेक वर्षांपासून धारक पिकं घेतात. सरपंच आणि ग्रामसेवकांच्या बोगस सहाय्य करून सौर ऊर्जा कंपनी येत असून हा प्रकल्प मागे घेण्यात यावा या मागणीसाठी याच गायरान जमिनीवर गायरान धारकांनी धरणे आंदोलन केले.
माझं नाव बाळासाहेब शेषराव हारे. आमची जमीन ही आम्ही एकोणीसशे एक्क्याण्णवपासून वाहत आहोत. आम्हाला कळत नव्हतं त्यावेळेस पण वडील वाहत होते. नंतर आम्हाला कळाल्यावर आम्ही चांगल्या पद्धतीने ही जमीन केली. जमीन करीत करीत जवळपास बावीस तेवीस वर्षे आम्ही वाहिली स्वतः. आधी वडिलांना दहा वीस वर्ष वाहिली. त्याच्यानंतर इथं एक आदित्य ग्रीन नावाचा प्रकल्प आणला गाववाल्याने, म्हणजे याच्यात गावातलाच माणूस कारणीभूत आहे. त्याला आम्ही <clears throat> आम्हाला आम्ही अनेक आमिष दावले त्यानं की तुम्हाला हा दहा हजार देतो, पाच हजार देतो, तुमच्या मुलाला नोकरी लावतो. तरी पण आम्ही त्या आमिषाला बळी नाही पडून आम्ही त्याची मशीन बिशन आडविल्याच्या नंतर पुन्हा डबल त्यानं पोलीस फोर्स आणून आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये ठेवून नेऊन ठेवून डबल मशीन पाच आणले तर पाच हजार रुपये तासानं. गावातला कुणी इना झाला तरी त्यानं तरी त्यानं असंच लोकांनी पैशाचे दोन पैसे देऊन इथं आणले आणि ही झाडं झुडपं एवढे सगळे झाडाचा नश नाही नष्ट करून टाकला त्यानं.
धुळे शहराच्या विविध भागात डांबरीकरणासह सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते तयार करण्यात आले. मात्र हे रस्ते निकृष्ट दर्जाचे असून चारच महिन्यात या रस्त्यांची चाळण झाल्याचा आरोप करत माजी आमदार गोंटेंसह शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी धुळे शहरातील रस्त्यांची पाहणी केली आहे. मनपा प्रशासनासह सत्ताधिकारी भाजप विरोधात रोष व्यक्त करत आपापल्या भागातील दुरावस्था झालेल्या रस्त्यांबाबत तक्रार करा असं आवाहन अनिल गोंटेंनी केले.
माध्यमातून या ठिकाणी माजी आमदार अनिल गोटे यांनी केलेल्या आव्हान आव्हानानुसार या ठिकाणी विविध प्रभागातील रस्त्यांची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. हा परिसर आहे प्रभाग क्रमांक पंधरा, सरकारी धान्य गोडाऊन, भावसार कॉलनी आणि प्रसन्न हाऊसिंग सोसायटीला लागून या ठिकाणी हा डिप्पी रस्ता गेल्या वर्षभरापूर्वी या ठिकाणी बनवण्यात आलेला होता. वर्षभरानंतरच या रस्त्याची ही अवस्था तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की कमीत कमी या रस्त्यांची जे वयोमर्यादा असते ती वयोमर्यादा कमीत कमी पाच किंवा सात वर्ष तरी असायला हवी, पण वर्षभरामध्ये तीस वर्ष ही रस्त्यांची वयोमर्यादा असायला हवी, पण वर्षभरामधनं हे रस्ते या ठिकाणी खराब झालेले आहेत. या ठिकाणी आपण अनिल अण्णा गोटे यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मुळामध्ये सरकारचा जो जी आर आहे सत्तावीस एप्रिल दोन हजार सतराचा, त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की हा कॉन्क्रीटचा रस्ता हा कमीत कमी तीस वर्ष टिकला पाहिजे आणि रस्त्यावर असलेल्या पुलाचं आयुष्य हे शंभर वर्ष आहे. हे जर नसेल तर त्याच्या जबाबदार ठेकेदार, इंजिनियर आणि प्रशासकीय मान्यता देणारे याच्या विरुद्ध फौजदारी खटला दाखल करावा, असं स्पष्टपणे त्या जी आरमध्ये म्हटलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही शिवसेनेच्या वतीने धुळे शहर पोलीस स्टेशनात तक्रार दाखल केलेली आहे. आता बघूया पोलीस काय करतात ते. काय.
आणि पुढची बातमी क्रीडा विश्वातून आहे. कटकमध्ये खेळल्या गेलेल्या दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात भारताने इंग्लंडचा चार विकेट्सनं पराभव करत तीन सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेत दोन शून्य अशी निर्णायक आघाडी घेतली आहे. रोहित शर्माने नव्वद चेंडूत एकशे एकोणीस धावांची आणि शुभमन गिलने अर्धशतकी खेळी करत संघाच्या विजयात मोठं योगदान दिलंय. इंग्लंडच्या तीनशे पाच धावांच्या मोठ्या लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी मैदानात उतरलेला रोहित शर्मा आणि शुभमन गिल यांनी वादळी एकशे छत्तीस धावांची सलामी दिली आहे. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.